नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कल्याण डोंबिवली महानगरपालिका भरती बघा या ठिकाणी आपण अतिसंभाव्य काही प्रश्न घेतलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, बघा हे सर्व प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा, मुंबई उपनगर हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा? बघा मुंबई उपनगर हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 2 राहील, मुंबई उपनगर बघा हा जिल्हा कोकण या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, कोकण या प्रशासकीय विभागामध्ये जिल्ह्यांची एकूण संख्या खालीलपैकी किती आहे? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, तर कोकण या प्रशासकीय विभागामध्ये बघा जिल्ह्यांची एकूण संख्या या ठिकाणी 7 जिल्ह्यांची संख्या आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, महाराष्ट्रामध्ये विचारले क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा महाराष्ट्र राज्यामध्ये बघा क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 2 राहील, मुंबई शहर बघा हा जिल्हा क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान तो जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक चौथा पहा, 7 बेटांचे शहर म्हणून खालीलपैकी कोणते शहर हे ओळखले जाते? बघा सोपा प्रश्न आहे, 7 बेटांचं बघा शहर म्हणून मुंबई शहर हे ओळखले जाते. प्रश्न क्रमांक पाचवा पहा, मुंबई शहर या जिल्ह्याचं एकूण क्षेत्रफळ हे खालीलपैकी किती? बघा मुंबई शहर या जिल्ह्याचं बघा एकूण क्षेत्रफळ खालीलपैकी किती चौरस किमी आहे? बघा या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक बघा 1 राहील, 157 बघा चौरस किमी एवढं हे मुंबई शहर या जिल्ह्याचं या ठिकाणी एकूण क्षेत्रफळ आहे. प्रश्न क्रमांक सहावा पहा, तारापूर हा देशामधला पहिला अणुविद्युत प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तारापूर बघा हा देशामधला पहिला अणुविद्युत प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 1 राहील, तारापूर बघा हा देशामधला पहिला अणुविद्युत प्रकल्प पालघर या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक सातवा पहा, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? संजय गांधी राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 3 राहील, मुंबई उपनगर बघा मुंबई उपनगर बोरिवली बघा या ठिकाणी संजय गांधी राष्ट्रीय उद्यान आहे. प्रश्न क्रमांक आठवा पहा, उल्हासी नदी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधून वाहणारी नदी आहे? बघा उल्हासी नदी कोणत्या जिल्ह्यामधून वाहणारी नदी आहे?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 2 राहील, उल्हास बघा ही नदी ठाणे जिल्ह्यामधून वाहणारी ती नदी आहे. प्रश्न क्रमांक 9वा पहा, अलिबाग बघा हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याचं मुख्यालय आहे? बघा अलिबाग बघा हे ठिकाण रायगड बघा या जिल्ह्याचं मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक 10वा पहा, दाभोसा बघा हा धबधबा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला धबधबा आहे? बघा मागील परीक्षामध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, दाभोसा हा धबधबा कोणत्या जिल्ह्यामधला धबधबा आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 1 राहील, दाभोसा हा धबधबा पालघर या जिल्ह्यामधला तो धबधबा आहे. विद्यार्थी मित्रांनो पहा, Kalyan Dombivli महानगरपालिका भरती बघा आपल्याकडे बघा 8000 प्रश्नांचं बघा एक महत्त्वपूर्ण PDF आहे. त्यामध्ये बघा आपण असेच महत्त्वपूर्ण प्रश्न टाकलेले आहेत. बघा सामान्य ज्ञान असेल, मराठी असेल, इंग्रजी असेल, चालू घडामोडी असेल. विद्यार्थी मित्रांनो बघा आणि तुम्हाला बघा संबंधित विषयाचे आणि या ठिकाणी महत्त्वपूर्ण या ठिकाणी PDF हे मिळून जातील फक्त आणि फक्त 149 रुपयामध्ये. विद्यार्थी मित्रांनो जर तुम्हाला खरंच PDF पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 149 फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचे. तुम्हाला बघा एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर सर्व IMP बघा हे PDF पाठवले जातील. बघा त्यामधले हे सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा बघा नक्कीच सर्वांना होणार आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पुणे या प्रशासकीय विभागामध्ये एकूण किती जिल्ह्यांचा समावेश होतो? बघा पुणे या प्रशासकीय या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 1 राहील, पुणे या प्रशासकीय विभागामध्ये एकूण 5 जिल्ह्यांचा समावेश होतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पालघर बघा या जिल्ह्याची निर्मिती खालीलपैकी केव्हा झालेली आहे? बघा मागील परीक्षामध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, पालघर बघा या जिल्ह्याची निर्मिती खालीलपैकी केव्हा झालेली आहे? बघा 1 ऑगस्ट सन 2014 बघा या वर्षी पालघर या जिल्ह्याची निर्मिती ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, संगमनेर आणि नेवासे बघा ही शहरे कोणत्या नदीच्या काठावर? बघा संगमनेर आणि नेवासे बघा ही शहरे कोणत्या नदीच्या काठावर आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 2 राहील, संगमनेर आणि बघा नेवासे बघा ही शहरे प्रवरा नदीच्या काठावर आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा पहा, गोसीखुर्द बघा हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा गोसीखुर्द बघा हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प भंडारा या जिल्ह्यामधल्या ठिकाणी जलविद्युत निर्मिती प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कारंजा सोहळ बघा हे काळविटासाठी प्रसिद्ध असलेलं अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा कारंजा सोहळ बघा हे काळविटासाठी प्रसिद्ध असलेलं अभयारण्य वाशिम या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र राज्य वखार महामंडळ यांचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा महाराष्ट्र राज्य वखार महामंडळ यांचं मुख्यालय बघा पुणे या ठिकाणी आहे.
प्रश्न क्रमांक सातवा पहा, सह्याद्री एक्सप्रेस बघा ही रेल्वे गाडी खालीलपैकी कोणत्या दोन शहरादरम्यान धावते? बघा, सह्याद्री एक्सप्रेस बघा ही रेल्वे गाडी कोणत्या दोन शहरादरम्यान धावते? बघा, सह्याद्री एक्सप्रेस बघा ही रेल्वे गाडी कोल्हापूर ते मुंबई या दोन शहरादरम्यान या ठिकाणी सह्याद्री एक्सप्रेस ही रेल्वे गाडी धावते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये विचारले सर्वात कमी साक्षर जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा, सर्वात कमी साक्षर जिल्हा म्हणजे बघा पालघर हा जिल्हा महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात कमी या ठिकाणी साक्षर तो जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक नववा पहा, महाराष्ट्रामध्ये विचारले सर्वाधिक लोकसंख्येची घनता खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, मागील परीक्षामध्ये प्रश्न विचारण्यात आला होता. महाराष्ट्रामध्ये विचारले सर्वाधिक लोकसंख्येची घनता कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 3 राहील, ठाणे जिल्हा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ऑगस्ट क्रांती मैदान, हँगिंग गार्डन खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये आहेत? बघा, ऑगस्ट क्रांती मैदान व हँगिंग गार्डन बघा ही मुंबई या ठिकाणी आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चपराळा बघा हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या नावाने, बघा चपराळा बघा हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखले जाते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 1 राहील, प्रशांत धाम या नावाने ते ओळखले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ठोसेघर हा धबधबा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला धबधबा आहे? बघा, ठोसेघर बघा हा धबधबा सातारा या जिल्ह्यामधला तो धबधबा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, धुळे व नंदुरबार या जिल्ह्यामधली प्रमुख आदिवासी जमात खालीलपैकी कोणती आहे? बघा, धुळे व नंदुरबार या जिल्ह्यामधली प्रमुख आदिवासी जमात म्हणजे भिल्ल या ठिकाणी प्रमुख आदिवासी जमात आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मासुंदा हा तलाव खालीलपैकी कोणत्या शहरामधला तलाव आहे? बघा, मासुंदा बघा हा तलाव ठाणे या जिल्ह्यामधला तो तलाव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नाशिक जिल्ह्यामध्ये विचारले मिग विमान निर्मितीचा कारखाना खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा, नाशिक जिल्ह्यामध्ये बघा ओझर या ठिकाणी बघा मिग विमान निर्मितीचा कारखाना आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, उज्जैन हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा, उज्जैन हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा, प्रश्न महत्त्वपूर्ण आहे, मागील परीक्षामध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. बघा, उज्जैन बघा हे शहर शिप्रा नदीच्या काठावरचं बघा ते महत्त्वपूर्ण शहर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वेंबनाड हे भारतामधलं खाऱ्या पाण्याचं सरोवर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा, वेंबनाड हे भारतामधलं खाऱ्या पाण्याचं बघा सरोवर केरळ या राज्यामधलं बघा खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे. प्रश्न क्रमांक 19 पहा, एन्नोर बघा हे भारतामधलं प्रमुख बंदर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा, एन्नोर बघा हे भारतामधलं प्रमुख बंदर पहा तामिळनाडू या राज्यामधल्या या ठिकाणी एन्नोर हे बंदर आहे. प्रश्न क्रमांक 20 पहा, पॅसिफिक महासागर व ॲटलांटिक महासागर यांना जोडणारा कालवा खालीलपैकी कोणता कालवा आहे? बघा, पॅसिफिक महासागर व ॲटलांटिक महासागर बघा यांना जोडणारा बघा कालवा म्हणजे पहा बघा, सुएझ कालवा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 21 बघा, सन 1971मध्ये विचारले, आंध्र प्रदेशामध्ये खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी उपग्रह प्रक्षेपण केंद्र विकसित करण्यात आले होते? बघा, उपग्रह प्रक्षेपण बघा केंद्र हे श्रीहरिकोटा या ठिकाणी उपग्रह प्रक्षेपण केंद्र आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अंदमान व निकोबार या द्वीपसमूहामध्ये सर्वोच्च शिखर खालीलपैकी कोणता आहे? बघा, अंदमान व निकोबार या द्वीपसमूहामध्ये पहा सॅडल या ठिकाणी सर्वोच्च शिखर आहे. प्रश्न क्रमांक 23 बघा, कॉमनवेल्थ व न्यू इंडिया ही वर्तमानपत्रे खालीलपैकी कोणाची वर्तमानपत्रे आहेत? बघा, कॉमनवेल्थ व न्यू इंडिया बघा ही वर्तमानपत्रे या ठिकाणी ॲनी बेझंट यांची या ठिकाणी वर्तमानपत्रे आहेत. प्रश्न क्रमांक 24 पहा, स्त्री विचारवंती बघा ही संस्था पुणे या ठिकाणी खालीलपैकी कोणी स्थापन केलेली संस्था आहे? बघा, स्त्री विचारवंती बघा ही संस्था पुणे या ठिकाणी सरस्वतीबाई जोशी यांनी स्थापन केलेली संस्था आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, निफाड नाशिक हे खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकांचं जन्मगाव आहे? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, निफाड नाशिक हे पुढीलपैकी कोणत्या समाजसुधारकांचं जन्मगाव आहे? बघा, न्यायमूर्ती रानडे यांचं बघा निफाड नाशिक हे त्यांचं जन्मगाव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सरोजिनी नायडू. बघा, सरोजिनी नायडू खालीलपैकी कोणत्या वर्षी राष्ट्रीय काँग्रेसच्या अध्यक्षा राहिल्या होत्या? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, सरोजिनी नायडू खालीलपैकी कोणत्या एका बघा राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनाच्या अध्यक्षा राहिल्या होत्या? बघा, सन 1900 बघा 25च्या अधिवेशनाच्या बघा अध्यक्षा राहिल्या होत्या. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रामेश्वर बघा हे भारतामधलं बघा ज्योतिर्लिंग खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा, रामेश्वर बघा हे ज्योतिर्लिंग बघा तामिळनाडू या राज्यामध्ये या ठिकाणी रामेश्वर हे ज्योतिर्लिंग आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सापुतारा व गिरनार बघा ही थंड हवेची ठिकाणे खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहेत? बघा, सापुतारा व गिरनार बघा ही थंड हवेची ठिकाणे गुजरात बघा या राज्यामधले बघा थंड हवेची ठिकाणे आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, समान नागरी कायदा यांच्या संबंधीचं कलम खालीलपैकी कोणतं कलम आहे? बघा, समान नागरी कायदा बघा मागील परीक्षामध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, समान नागरी कायदा यांच्या संबंधीचं कलम कोणतं कलम आहे? बघा, कलम बघा 44 या ठिकाणी समान नागरी कायदा यांच्या संबंधीचं कलम आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रेग्युलेटिंग ॲक्ट हा कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षीचा कायदा आहे? बघा, रेग्युलेटिंग ॲक्ट बघा हा कायदा सन 1773 या वर्षीचा तो कायदा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, डहाणू हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या फळासाठी प्रसिद्ध आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, डहाणू बघा हे ठिकाण चिकू या फळासाठी ते प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कुरुक्षेत्र हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? बघा, कुरुक्षेत्र हे ठिकाण कोणत्या राज्यामधलं ठिकाण आहे?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 2 राहील, कुरुक्षेत्र बघा हे ठिकाण हरियाणा या राज्यामधलं या ठिकाणी ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लोहाच्या कमतरतेमुळे खालीलपैकी कोणता रोग होऊ शकतो? बघा लोहाच्या कमतरतेमुळे बघा रक्तक्षय म्हणजे ॲनॉमिया बघा लोहाच्या कमतरतेमुळे होणारा तो रोग आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन खालीलपैकी कोणत्या ठिकाणी भरते? बघा महाराष्ट्र विधिमंडळाचं बघा हिवाळी अधिवेशन बघा हे नागपूर या ठिकाणी भरत असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जागतिक साक्षरता दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा जागतिक साक्षरता दिन कोणत्या दिवशी असतो? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, तर 8 बघा सप्टेंबर या दिवशी जागतिक साक्षरता दिन असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पंडित नेहरू बघा पंडित नेहरू यांच्या बघा समाधीस्थळाचं नाव खालीलपैकी काय आहे? बघा पंडित नेहरू बघा यांच्या समाधीस्थळाचं नाव म्हणजेच बघा शांतिवन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, PV Sindhu या खेळाडू खालीलपैकी कोणत्या खेळासंबंधीच्या खेळाडू आहेत? PV Sindhu बघा PV Sindhu बघा या खेळाडू बॅडमिंटन या खेळासंबंधीच्या या ठिकाणी खेळाडू आहेत. प्रश्न क्रमांक 7वा पहा, सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा हे गीत खालीलपैकी कोणी लिहिलेलं गीत आहे? बघा मोहम्मद इक्बाल यांनी बघा ते लिहिलेलं गीत आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, शिव थापा हा खेळाडू खालीलपैकी कोणत्या खेळासंबंधीचा खेळाडू आहे? बघा शिव थापा बघा हा खेळाडू बॉक्सिंग या खेळासंबंधीचा खेळाडू आहे. प्रश्न क्रमांक 9वा बघा, सर क्रीक बघा हा खाडीचा प्रदेश खालीलपैकी कोणत्या दोन देशांच्या दरम्यान या ठिकाणी हा प्रदेश आहे? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, सर क्रीक हा खाडीचा बघा प्रदेश खालीलपैकी कोणत्या दोन देशांच्या दरम्यान आहे? बघा भारत आणि पाकिस्तान. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सियाचीन ग्लेशियर बघा हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा सियाचीन ग्लेशियर बघा हे ठिकाण जम्मू काश्मीर या राज्यामध्ये या ठिकाणी ते ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गीर हे नॅशनल पार्क खालीलपैकी कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे? बघा गीर बघा हे नॅशनल पार्क तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 2 राहील. बघा गीर हे नॅशनल पार्क गुजरात या राज्यामध्ये असून ते सिंह या प्राण्यासाठी ते प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पागा या शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. पागा बघा पागा म्हणजे बघा घोड्यांना ठेवण्याची जागा. ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गोंडवाना विद्यापीठ महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं विद्यापीठ आहे? बघा गोंडवाना बघा हे विद्यापीठ गडचिरोली या जिल्ह्यामधलं ते विद्यापीठ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लॉर्ड्स हे क्रिकेटचं मैदान खालीलपैकी कोणत्या देशामध्ये आहे? बघा लॉर्ड्स बघा हे क्रिकेटचं मैदान इंग्लंड या देशामध्ये बघा लॉर्ड्स हे क्रिकेटचं मैदान आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चीन या देशाची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? बघा चीनची राजधानी बघा बीजिंग बघा चीन या देशाची राजधानी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कागद बनवण्यासाठी खालीलपैकी कोणत्या एका वृक्षाचा प्रामुख्याने उपयोग करतात? बघा, कागद बनवण्यासाठी बघा प्रामुख्याने तर या ठिकाणी बांबू या वृक्षाचा बघा प्रामुख्याने उपयोग करतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नवजवान सभा ही संघटना खालीलपैकी कोणी स्थापन केलेली संघटना आहे? नवजवान सभा बघा, नवजवान सभा बघा ही संघटना तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 4 राहील, भगतसिंग बघा यांनी स्थापन केलेली संघटना आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बोडो ही आदिवासी जमात खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? बघा, बोडो बघा ही आदिवासी बघा जमात तर आसाम या राज्यामध्ये बघा ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळा खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा, राष्ट्रीय रासायनिक बघा प्रयोगशाळा पुणे या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लोकसभा आणि राज्यसभा यांच्या संयुक्त बैठकीचे अध्यक्षपद खालीलपैकी कोण भूषवतात? बघा, लोकसभा आणि राज्यसभा बघा यांच्या संयुक्त बघा बैठकीचे अध्यक्षपद बघा हे लोकसभेच्या ठिकाणी अध्यक्ष हे भूषवत असतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, इंटरपोलचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी? बघा, इंटरपोलचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा, इंटरपोलचं बघा मुख्यालय फ्रान्स बघा या देशामध्ये असून ते लिओन्स या शहरामध्ये इंटरपोलचं मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पंडित बिरजू महाराज बघा यांचा संबंध खालीलपैकी कशाशी आहे? बघा, परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता, पंडित बिरजू महाराज यांचा संबंध खालीलपैकी कशाशी आहे? बघा, कथक डान्सर ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, माझे गाव माझे तीर्थ या ग्रंथाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा, माझे गाव माझे तीर्थ या ग्रंथाचे बघा लेखक हे अण्णा हजारे या ग्रंथाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हार्णे हे बंदर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याच्या किनाऱ्यावरचं बंदर आहे? बघा, हार्णे बघा हे बंदर रत्नागिरी जिल्ह्याच्या बघा किनाऱ्यावरचं ते बंदर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, श्रीरंगपट्टणम तिरुचिरापल्ली बघा ही शहरे खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहेत? बघा, श्रीरंगपट्टणम तिरुचिरापल्ली बघा ही शहरे तर कावेरी नदीच्या काठावर आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मीनाक्षी हे मंदिर खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? बघा, मीनाक्षी हे मंदिर खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, मदुराई तामिळनाडू बघा या राज्यामध्ये मीनाक्षी मंदिर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दार्जिलिंग हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? दार्जिलिंग बघा, दार्जिलिंग बघा हे थंड हवेचं ठिकाण तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 2 राहील. पश्चिम बंगाल या राज्यामधलं बघा थंड हवेचं ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक 28 बघा, डिप्रेस्ड क्लासेस मिशन यांची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? बघा डिप्रेस्ड क्लासेस मिशन बघा यांची स्थापना बघा महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी पहा डिप्रेस्ड क्लासेस मिशन यांची बघा त्यांनी स्थापनाही केली होती. प्रश्न क्रमांक 29 बघा, प्रभाकर या नावाचं मासिक खालीलपैकी कोणाचं मासिक आहे? बघा प्रभाकर बघा या नावाचं मासिक भाऊ महाजन यांच्या ठिकाणी हे मासिक आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पंचमढी हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? बघा पंचमढी बघा हे थंड हवेचं ठिकाण मध्य प्रदेश या राज्यामधलं बघा थंड हवेचं ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भंडारदरा बघा हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं? बघा भंडारदरा हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावंच मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो पहा, Kalyan Dombivli mahanagarpalika Bharti आपल्याकडे बघा 8000 प्रश्नांचं एक महत्त्वपूर्ण PDF, त्यामध्ये बघा सामान्य ज्ञान असेल, मराठी असेल, इंग्रजी असेल आणि बघा तुम्हाला या ठिकाणी महत्त्वपूर्ण म्हणजे संबंधित विषयाचे बघा या ठिकाणी अतिसंभाव्य या ठिकाणी तुम्हाला प्रश्नांची PDF मिळून जाईल फक्त आणि फक्त 149 रुपयामध्ये. तुम्हाला काय करायचं आहे, फक्त 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 149 फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि व्हॉट्सअपला हाय करायचं आहे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर बघा हे सर्व IMP PDF आणि तुम्हाला संबंधित विषयाचे महत्त्वपूर्ण प्रश्नांची PDF लगेचच्या लगेच पाठवले जातील. त्यामधले बघा हे सर्व IMP प्रश्न बघा खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा बघा नक्कीच सर्वांना होणार आहे.